जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज नारळी पौर्णिमेसाठी पारंपरिक पद्धतीचा नारळी भात करणार आहे. मोकळा, सुटसुटीत, मऊसूत गुळाचा नारळी भात करण्यासाठी एक वाटी बासमती तांदूळ घेत आहे. जुना बासमती तांदूळ आहे. जुना तांदूळ घेतल्यामुळे भात मोकळा सुटसुटीत होतो. दोन ते तीन पाण्याने धुवून वीस मिनिट भिजत ठेवत आहे. मी बासमती तांदूळ घेत आहे. तुम्ही कुठलाही सुगंधित तांदूळ किंवा दररोजच्या वापरातील तांदळाचा भात करू शकता. तांदूळ भिजत ठेवून वीस मिनिट झालेले आहे. तांदूळातील पाणी काढून घ्यायचं. चाळणीमध्ये पाणी निथळून घ्यायचं आहे. भात कुकरमध्ये शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवर एक कुकर, त्यामध्ये एक चमचा साजूक तूप, तूप वितळलं, यामध्ये तीन लवंग व थोडी दालचिनी लो फ्लेमवर हे परतून घ्यायचं. हे परतल्यावर यामध्ये तांदूळ हलक्या हाताने एक मिनिट तांदूळ परतून घ्यायचे. खूप जास्त परतायचे नाही. यामध्ये थोडासा food कलर, food कलर आवडत असेल तर टाकायचा. ऑरेंज food कलर आहे. मिक्स करते. यामध्ये कोमट पाणी दोन वाटी पाणी आहे. एक वाटी तांदूळ आहे, त्यासाठी दोन वाटी पाणी, चिमूटभर मीठ. गोड पदार्थामध्ये चिमूटभर मीठ टाकलं की चव छान येते. मिक्स करते. असं तळापासून हलवून घ्यायचं. झाकण लावून एक शिट्टी होऊ द्यायची. शिट्टी झालेली आहे. कुकर थंड झाल्यावरच उघडायचा. भात छान मोकळा शिजलेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते. हलक्या हाताने याला मोकळं करून थंड होऊ द्यायचं आहे. छान मऊ मोकळा भात शिजलेला आहे. भात परतून घेण्यासाठी गॅसवर एक कढई, त्यात एक चमचा साजूक तूप. तूप गरम झालं, यामध्ये सात ते आठ बदामाचे असे मोठे काप करून घेतले. आठ ते नऊ काजूचे असे मोठे काप केले. हे एक मिनिट लो फ्लेमवर परतून घ्यायचे.
हलकेसे परतायचे, काढून घेते. आणखी एक चमचा तूप टाकून एका ओल्या नारळाचा किस करून घेतला. दोन वाटी किस झालेला आहे. ओला नारळ किसून घ्या किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. मी किस करून घेतला. तुपावर परतून घेते. दोन मिनिट परतून घ्यायचा. असा थोडा परतल्यावर यामध्ये पाऊण वाटी गूळ. तुम्हाला गोड पाहिजे असेल तर यापेक्षा गूळ थोडा जास्त घ्यायचा. गूळ विरघळेपर्यंत हे परतून घ्यायचं. थोडा वेळ परतल्यावर यामध्ये थोडासा food कलर भात शिजविताना टाकलेला आहे, त्यातीलच थोडा टाकत आहे. परतून घेते. तुम्हाला food कलर टाकायचा नसेल तर नाही टाकला तरी चालेल. गूळ विरघळलेला आहे. यामध्ये अर्धा चमचा जायफळ पावडर, काजू बदामचे काप. अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा व लाईक करा. भात छान मोकळा झालेला आहे. यात टाकून घेते. हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. असं तळापासून मिक्स करायचं. दहा ते बारा केशर काड्या मी दुधात भिजत ठेवल्या होत्या, त्याही टाकते. या पद्धतीने नारळी भात करून बघा, खूप छान नारळी भात तयार होतो. हे सर्व मिक्स केल्यावर यावर झाकण ठेवून दोन तीन मिनिट एक वाफ येऊ द्यायची. गॅसची फ्लेम लो करायची. दोन तीन मिनिटानंतर रंग छान आलेला आहे. मोकळा सुटसुटीत मऊ नारळी भात तयार आहे. येणाऱ्या नारळी पौर्णिमेला असा नारळी भात करून बघा. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.